नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण मस्त कुरकुरीत आणि वर्षभर टिकणारे पातळ पोह्यापासून वाळवणाची चकली कशी करायची हे पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. पातळ पोह्याऐवजी तुम्ही नॉर्मल रेग्युलर जे आपण घरात कांदे पोहे बनवून खातो तर ते पोहे देखील या ठिकाणी वापरू शकता. आता हे पोहे आपल्याला स्वच्छ चाळणीने चाळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ना चांगले साफ करून घ्यायचे आहेत. जर का काही घाण असेल तर ती काढून घ्यायची आहे. तर व्यवस्थित मी सगळं चाळून घेतलेलं आहे. आता हे स्वच्छ आपण धुवून घेऊयात. तर इथं मी ह्याला बघू शकता चांगलं धुवून घेतलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित असं एकसारखं एका ठिकाणी आणून ठेवायचं आहे आणि याला झाकण लावून आपल्याला चांगलं एक 15 ते 20 मिनटं चांगलं मुरवत किंवा भिजवत तुम्ही याला ठेवू शकता. त्याला वरून आहे ना झाकण लावायचं आहे आणि असं गोळा करून आहे ना ठेवायचं आहे, जेणेकरून जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते निघून जाईल. आता याला झाकण लावून आपण 15 ते 20 मिनटासाठी बाजूला ठेवून देऊयात. तर 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. पीठ पण बघू शकता अगदी छान असं पाणी जे काही होतं पोह्याने ते शोषून घेतलेलं आहे आणि चांगलं असं आपलं याचं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण आहे ना हे जे पोहे आहेत या चाळणीवरच असे चाळून घेणार आहोत किंवा गाळून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण पुरण कसं करतो अगदी तसंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही यामध्ये छोटे मोठे गाठी असतील तर त्या सगळ्या निघून जातील आणि एक स्मूथ चांगलं असं आपलं पीठ तयार होईल. तर इथं मी या पद्धतीने सगळं चाळून घेतलेलं आहे. साधारण एक 10 ते 12 मिनटं लागतात चाळून घेण्यासाठी. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर ना आता यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा जिरं टाकते आहे. तर जिऱ्यामुळे ना खूप छान खमंगपणा येतो चकल्यांना, तर जिरं टाकलेलं आहे. सोबतच यामध्ये आता आपल्याला खाण्याचा सोडा टाकायचा आहे. तर इथे मी पाव चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. तर हा खायचा सोडा टाकलेला आहे पाव चमचा. तर ज्या चमच्याने आपण नॉर्मली घरात पोहे वगैरे खातो ना तर त्याच चमच्याने मी पाव चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही पापड खार देखील वापरू शकता. तर इथे चवीप्रमाणे आता हिरवी मिरचीची पेस्ट वापरते. साधारणपणे एक अर्धा चमचा हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण शक्यतो जास्त टाकू नका, नाहीतर खाताना त्याचा ठसका लागतो. त्यामुळे इथे मी अर्धा चमचा अगदी बरोबर टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, एक पीठ याचं तयार करून घ्यायचं आहे. तर छान असं पीठ मी बनवून घेतलेलं आहे. अजिबात पाणी वगैरे वापरायचं नाही, पाणी न टाकता त्याचं चांगलं असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. इथे सोऱ्या घेतलेला आहे, चकलीची जी प्लेट असते ती टाकलेली आहे. आता एक गोळा घ्यायचा आहे, एक अखंड गोळा घ्यायचा आहे. दोन दोन तुकड्यांमध्ये शक्यतो पीठ जे आहे ना ते सोऱ्यामध्ये टाकायचं नाही, त्यामुळे काय होतं चकली तुटते. त्यामुळे हे एकच असा मोठा गोळा टाकलेला आहे आणि झाकण लावून आपण आता सोऱ्या बंद करून चकल्या पाडायला सुरुवात करूयात. तर मस्त अशा याच्या चकल्या तयार होतात. मस्त अशा याच्या ज्या चकल्या आहेत ना त्या करून घेते. सगळ्यात शेवटी काय करायचं, चकली झाल्यानंतर ना त्याचं जे शेवटचं टोक असतं ते चिकटवून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं तळताना चकली जी आहे ना ती तेलामध्ये सुटते. त्यामुळे आपल्याला शेवटचा जो भाग असतो, शेवटचा जो टोक असतं ते आपल्याला व्यवस्थित चिकटवून घ्यायचं आहे. आणि आता याच पद्धतीने सगळ्या चकल्या ज्या आहेत ना त्या मी तयार करून घेते. फार मोठ्या पण चकल्या करायच्या नाहीत, शक्यतो 2 ते 3 वेढे देऊन घ्यायचे या पद्धतीने. सो इथे मी सगळ्या चकल्या ज्या आहेत ना त्या तयार करून घेतलेल्या आहेत. मस्त चकल्या तयार होतात. साधारण एवढ्या पिठामध्ये अंदाजे एक 25 ते 30 आरामात चकल्या तयार होतात. आता या चकल्या 3 दिवस आपल्याला चांगल्या कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायच्यात, कारण चकल्या त्यामुळे त्या थोड्याशा सुकायला वेळ लागतात, त्यामुळे 3 दिवस चांगलं ऊन दाखवायचं आहे. तर इथे मी थोडीशी चकली मऊच आहे, म्हणजे साधारणपणे एक 6 ते 7 तास झालेले आहेत चकल्या वाळून, तर त्या लगेचच थोड्याशा मऊ असतानाच अशा बाजू पलटून घ्यायची आहे आणि 3 दिवस आपण चांगलं असं ऊन दाखवायचं आहे. 3 दिवस मी चांगलं कडकडीत उन्हामध्ये चकल्या ज्या आहेत ना त्या छान अशा वाळवून घेतलेल्या आहेत. मस्त वर्षभर चांगल्या टिकतात, त्यामुळे चांगलं ऊन दाखवायचं आहे. 3 दिवस पूर्ण तुम्ही उन्हात ठेवून आहे ना त्याला चांगलं स्टोअर करू शकता वर्षभरासाठी. आता तळून पण पाहूयात. तर तळण्यासाठी तेल चांगलं गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये चकली टाकायची आणि व्यवस्थित तळून घ्यायची आहे. चांगली हलक्या हाताने प्रेस करून चकली चांगली तळून घ्यायची आहे. मस्त चकली आपली जी आहे ना ती फुललेली आहे, बघू शकता. छान अशी चकली इथे तयार झालेली आहे. तर आपण वाळवणाची चकली आणि तळल्यानंतरची चकली ती पण बघूयात. तर केवढी छोटी साईज होती, केवढी मोठी झालेली आहे तळल्यानंतर ना. तर याच पद्धतीने मी या चकल्या तयार करून घेते. मस्त चकल्या तयार होतात. वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी किंवा नुसतंच असंही तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतात. सोप्या पद्धतीने आहे. इथे पीठ आपल्याला शिजवायचं नाही आहे, फक्त आपल्याला मळून लगेचच इथे चकल्या तयार करायच्या आहेत. आता इथे बघू शकता तोंड त्याचं चिकटवलेलं नसल्यामुळे चकलीमध्येच अशी सुटली. तर इथे आपल्या मस्त सगळ्या अशा चकल्या तळून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.